बांगलादेशात तेथे रहिवासी असणाऱ्या भारतीय नागरिकांच्यावर हल्ला केल्याच्या निषेधार्थ मिरजेत बांगलादेशाचा झेंडा जाळण्यात आला. भारतीय नागरिकांच्यावर हल्ले थांबले नाहीत तर मिरजेत राहणाऱ्या बांगलादेशी लोकांना चोप देण्याचा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिला आहे. बांगलादेशाची कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे, मात्र विनाकारण तिथल्या भारतीय नागरिकांच्यावर हल्ले केले जात आहेत, महिलांना त्रास दिला जात आहे. बांगलादेशाचे दोन तुकडे करून भारताने बांगलादेशाची निर्मिती केली, मात्र हाच बांगलादेश आता थेट भारतीयांच्यावरच हल्ले करत आहेत. विनाकारण भारतीय नागरिकांच्यावर हल्ले केले तर बेकायदेशीर घुसखोरी केलेल्या मिरजेतील बांगलादेशी नागरिकांना शोधून त्यांना चोप दिला जाईल, असा इशारा मिरजेतील हिंदुत्ववादी संघटनांनी दिला आहे. मिरजेत शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, हिंदू एकता आंदोलन आणि सर्वच हिंदुत्ववादी संघटनांनी निदर्शने करून बांगलादेशाचा झेंडा जाळला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सूर्यकांत शेंगणे, शशिकांत वाघमोडे, गजानन मोरे, अनिल रसाळ, प्रकाश जाधव, ओंकार शुक्ल, विजय शिंदे, धनंजय शिंदे, उमेश हारगे, ईश्वर जमदाडे, सुमेध ठाणेदार, सोमनाथ गोटखिंडे, मयूर निकम, संदीप कबाडे, जब्बार मुजावर, शुभम साळुंके, राजू शेख, अमोल रहाटे, चंद्रकांत मैंगुरे, मोहन वाटवे यांनी या आंदोलनात सहभाग घेतला.
आज या ठिकाणी मिरज शहरामधले सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं व माननीय एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या वतीनं, भारतीय जनता पक्ष, हिंदुत्ववादी सर्वांच्या वतीनं बांगलादेशमध्ये जे हिंदूंच्या मंदिरावर, हिंदूंच्या महिलावर व भारतीय नागरिकावर जे हल्ले झाले त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे. वास्तुकता त्यांच्या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडली असताना हा विषय बाजूला ठेवून त्यांनी हिंदूंना टार्गेट केलं, भारतीय नागरिकांना टार्गेट केलं आणि हे पूस पाकिस्तान आणि चीनचे, त्यांनी त्या देशामध्ये अहंकार माजवला बांगलादेशामध्ये आणि त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत, भारतीय विद्यार्थ्यावर चालू आहेत. जवळजवळ त्या ठिकाणी 50 लाख भारतीय नागरिक आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध नोंदवलेला आहे. आणि या बांगलादेशची निर्मिती आम्ही केलेली आहे. या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी असताना बांगलादेशची निर्मिती केली, पाकिस्तानातला दुसरा भाग केला, पाकिस्तानना बाजूला करून बांगलादेशला जीवदान दिलं. आम्ही निर्मिती केलेली असताना आज बांगलादेश हाच आमच्या काळजाचा कटार होऊन आमच्या काळजाचा आज त्यांनी कटार मारायला लागल्यात. पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व हिंदुत्ववादी संघटनेला मिरज शहरातल्या, बांगलादेश जे जे महाराष्ट्रात आणि भारतात राहतात, विशेष करून मिरजेच्या काही भागात सुद्धा बांगलादेश नागरिक आहेत, त्यांना आम्ही आता हुडकून काढायचं काम चालू केलेलं आहे आणि त्यांना ठोकल्याशिवाय सोडणार नाही. मिरजेच्या काही भागामध्ये परप्रांती बांगलादेश राहतात, या ठिकाणी त्यांनी विजा मिळवलेला आहे, रेशन कार्ड काढलेलं आहे, आधार कार्ड काढलेलं आहे. त्यांना हुडकायचं काम हिंदुत्ववादी संघटना करायला लागलेल्या आहे. याच्या पुढं मिरजेच्या विखुरलेल्या काही नवीन वस्तीमध्ये बांगलादेश नागरिक राहतात, त्यांना हुडकायचं काम आम्ही केलेलं आहे. हुडकून काढून त्यांना या भारताचा काय हिसका आहे हिंदुस्थानचा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. सर्व हिंदुत्ववादीच्या वतीनं त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो बांगलादेशचा आणि थांबतो. वंदे मातरम. बोला भारत माता की, बोला भारत माता की.